आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सामाजिक बातमीवर. देशाचे पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या नागरिकांच्या सेवेत 6 वंदे भारत_एक्सप्रेस रेल्वेची सुरुवात केली आहे. यात अनेक राज्यातील नागरिकांना या रेल्वेचा फायदा होणार आहे. याचा शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूर रेल्वे स्थानक येथून नवीन गाडीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना 6 वंदे_भारत_एक्सप्रेस भेट दिली. यामध्ये maharashtra साठी पुणे हुबळी वंदे_भारत, कोल्हापूर पुणे वंदे_भारत आणि नागपूर सिकंदराबाद वंदे_भारत_एक्सप्रेसचा समावेश आहे. संपूर्ण देशाला मिळणाऱ्या या भेटवस्तूमुळे विकसित भारताचा संकल्प अधिक बळकट होईल. याच रेल्वेचा राज्यपाल CP Radhakrishnan, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी शुभ हस्ते नागपूर रेल्वे स्टेशन येथे नागपूर सिकंदराबाद रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती. नागपूर शहर हे मध्यभागी असल्यामुळे रेल्वेने कनेक्टिव्हिटी वाढल्याने विकास होणार असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. याच रेल्वे प्रवासाचा आनंद घेताना वंदे_भारत ट्रेनबद्दल एका शाळकरी विद्यार्थिनीने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. आत्मविश्वास आत्मनिर्भर नव्या भारताचे प्रतिबिंब आहे, अशी प्रतिक्रिया चिमुकल्या विद्यार्थिनीने व्यक्त केली आहे.
A very good afternoon to everyone. Myself Vaishnavi Sunil Khandekar. I am studying in New Model English School in grade 8. Today is my first experience to travel in the train. When I saw the train, it was unbelievable. The seats are comfortable. It is full ventilation in the train and I am proud that India had started Vande Bharat.